कन्नड तालुक्यातील मौजे अंधानेर येथील प्रगतशील फळबाग शेतकरी नितीन गायके या कृषी पदवीधर शेतकऱ्याने आपल्या 3.5 एकर क्षेत्रामध्ये तब्बल 64 लाख रुपयाचे डाळिंबाचे विक्रमी उत्पादन घेतले. कन्नड तालुक्यातील मौजे अंधानेर येथील फळबाग शेतकरी नितीन गायके हे BSc agri झालेले प्रगतिशील शेतकरी आहेत. त्यांनी आपल्या 3.5 एकर क्षेत्रामध्ये तब्बल 64 लाख रुपयाचे डाळिंबाचे विक्रमी उत्पादन घेतले. आज एक युवक कृषी पदवीधर उत्तम प्रकारे शेती करत असल्याचा कौतुक तालुका कृषी विभागाचे कृषी अधिकारी बाळराजे मुळीक यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे मागील 5 वर्षापासून दरवर्षाला 40 ते 50 लाखाचे उत्पन्न गायके हे 5 एकर क्षेत्रामध्ये घेत आहे. नितीनच्या यशस्वी शेतीच्या प्रयोगाबाबत त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्यासाठी व प्रत्यक्ष पाहणीसाठी दिनांक 8 ऑगस्ट रोजी डाळिंब तोडणीच्या वेळी प्रत्यक्ष तहसीलदार विद्याचरण कडवकर, पोलीस अधीक्षक ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक कन्नड शहर भापकर, नगरपालिका मुख्याधिकारी नंदकिशोर भोंबे, प्रगतशील शेतकरी तेजराव बारगळ, कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी वर्ग उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.